साहेब आपण <laughs> एक विषय सांगितला अधिवेशन होत आहे आणि या अधिवेशनामध्ये बिबट्याचा जो प्रश्न आहे त्या बिबट्याच्या प्रश्नास शेड्यूल वन बंद शेड्यूल टू मध्ये की काय घडणार आहे संसदेचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत या संकल्पीय अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मेंबर बिलचा जो दिवस आहे सहा फेब्रुवारीला प्रायव्हेट मेंबर बिल ही संसदेमध्ये जी सबमिट करायची असतात किंवा रिप्रेझेंट करायचं असतात जे आधी सबमिट केलेले असतात यामध्ये बिबट हा प्राणी शेड्यूल वनमधून काढून तो शेड्यूल टूमध्ये का टाकावा यासाठी आपण प्रायव्हेट मेंबर बिल तयार केलेलं आहे महाराष्ट्र शासनानं सुद्धा महाराष्ट्र शासनानं सुद्धा या पद्धतीचा प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे आणि त्यामुळं सहा तारखेला ही एक महत्वाची गोष्ट आपण बिबट करण्याच्या संदर्भामध्ये शेड्यूल वन मधून बिबट काढण्याच्या अनेकांनी हा एक प्रश्न आपल्या भागातला ज्वलंत प्रश्न आहे विषयीचा एक फार मोठं पाऊल हे सहा फेब्रुवारीला उतरलं यामध्ये आपण पार्लमेंटचं शेड्यूल बघू शकता पार्लमेंटच्या शेड्यूलमध्ये तसा हवं असेल तर प्रायव्हेट मेंबर बिल काय सबमिट झालं आहे याची प्रिंट आपण घेऊ शकता आणि त्यामुळे पार्लमेंटमध्ये सातत्यानं संसदेमध्ये देशाच्या संसदेमध्ये जे दोन तीन जे मुद्दे होते बिबट नसबंदीचा जो विषय होता याविषयी अनेक जण म्हणत होते हे होणार नाही या, या संदर्भातली जी काही कारवाई आहे ती प्रायोगिक तत्त्वावरची कारवाई आपण ती अंमलात आणलेली आहे दुसरी जी महत्त्वाची गोष्ट होती ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेड्यूल वनमधून बिबट काढणं जेणेकरून अनेक गोष्टी पुढच्या ज्या सोप्या होतील बिबट प्रश्न दृष्टीने बिबट प्रश्न कसा सुटेल शेड्यूल वनबद्दल शेड्यूल वनमधून जेव्हा बिबट प्रश्न सुटतो त्यावेळी बिबट स्थलांतर असतं किंवा जेव्हा जो बिबट पकडलेला असतो शेड्यूल वनमधल्या अॅनिमचं अडचण ही असते की त्याच्या नैसर्गिक अधिवासापासून त्याला दूर करता येईल शेड्यूल मधून जेव्हा बिबट ठिकतो त्या बिबट्याचं जे स्थलांतर करायचं असेल मोठ्या संख्येने बिबट जेव्हा वंतरासारख्या ठिकाणी ठेवायचे असेल त्याची ही जी सगळी प्रक्रिया आहे ती क्लिष्ट प्रक्रिया खूप सोपी होते त्याचबरोबर हल्ला केल्यानंतर जर स्वसंरक्षणार्थ जर एखाद्याला प्रतिकार करावा लागला आणि त्यामध्ये जर काही गोष्टी गेल्या तर त्याची जी तरतूद आहे या तरतुदी आपण माहिती घ्या या तरतुदी पूर्णपणे दोन वेगळ्या तरतुदी आहेत बिबट प्रजनन नियंत्रणासाठी शेड्यूल वनमध्ये असल्यामुळे जे इतकं लिमिटेशन येतं प्रत्येक वेळी त्याच्या परवानग्या घ्या प्रायोगिक तत्वावर आधी फक्त सात बिबट्यांना परवानगी दिली आपण पर सात बिबट्यांना पाठपुरावा करून ती किमान अठ्ठावीस बिबट्यांपर्यंत ती परवानगी आणली पण पर या ज्या सगळ्या मर्यादा आहेत या मर्यादा त्यातून या निघतात यानिमित्तानं तुम्ही जुन्नरची जी जनता आहे की जी खूप भयभीत असते किंवा त्यांना अनेक प्रश्न पडतात नेमकं बिबट्याचं काय राजकारणी मंडळी बोलतापर्यंत असे अनेक प्रश्न जनतेला पडतात त्यांना काय आश्वस्त करा आपण हे सातत्यानं तुम्हाला सांगतो की ही जी सगळ्यात मोठी अडचण होती बिबट शेड्यूल वनमध्ये हा वन्यजीव वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तर हा जो वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तर यानुसार बिबट हा शेड्यूल वनमध्ये टाकतो हा शेड्यूल वनमधला जो बिबट आहे हा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत त्याच्यावरचे प्रतिबंधक उपाय जे मी आपल्याला सगळे प्रतिबंधक उपाय सांगितले म्हणजे ग्रासलँड कंट्रोल ग्रासलँड तयार करून त्यामध्ये बिबट ठेवता येतो का तर शेड्यूल वनमधल्या प्राण्यासाठी हे अडचणीचं ठरतं तो जेव्हा शेड्यूल मध्ये येतो तेव्हा या गोष्टी आपल्याला करता येतात आणि त्यामुळे आता आपण फार आजो सातत्यानं जो संघर्ष करतो आहोत हे केवळ आपण सगळेजण बघता आहात सातत्यानं बिबट्याचा प्रश्न संसदेत कोणी मांडला आहे किती प्रभावीपणे मांडला आहे पहिली गोष्ट बिबट प्रजनन नियंत्रणाच्या बाबतीतला पहिला टप्पा हा उचलला म्हणजे पहिलं पाऊल तर उचललं गेलेलं आहे आता हे महत्त्वाचं पाऊल जे आहे ते शेड्यूल वनमधून बिबट बाहेर काढल्याचं आपण जर महाराष्ट्र सरकारकडे जरी माहिती घेतली तरी महाराष्ट्र सरकारकडूनसुद्धा ही गोष्ट हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलेला के आहे वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या अमेंडमेंटचा आणि मी स्वतः या भागाचा खासदार म्हणून याचं प्रायव्हेट मेंबर बिल म्हणून करतो त्याच पद्धतीनं मान्य अजितदादांनी पुण्याचे पालकमंत्री म्हणून ही जिल्हा आपत्ती घोषित करण्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा केला होता ही जिल्हा आपत्ती घोषित झालेली आहे राज्य आपत्ती घोषित होत असताना त्या राज्य आपत्ती घोषित करणं हा त्याच्या आणखी एक पर्याय आणि आणखी प्रश्न संसदेत मांडला जाणार आहे बिबट्यासोबत कोणते प्रश्न बिबट्यासोबत हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो कायम आपला जिव्हाळ्याचा प्रश्न असतो हा जिव्हाळ्याचा प्रश्न जो कांद्याचा भाव असेल सोयाबीनचा भाव असेल त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय राजकारणामुळे ते एक दडपण येतं त्या टेरेफ मुळे जे एक दडपण येतं या टेरेफ मुळे जर दडपण आलं आणि जसं काही कापसाच्या बाबतीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत पंधरा लाख गाठे आधीच आयात झालेल्या आहे मग पुढे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भाव कसा मिळणार त्याच पद्धतीने जेव्हा आपला शेतकरी सोयाबीन उगवतो तेव्हा परदेशात जी एम वन वाणाला व्हरायटी आहे पण आपल्या शेतकऱ्याला जी एम वाणाला व्हरायटी नाही आहे मग त्यांच्याकडून आणलेलं इम्पोर्ट सोयाबीन जी एम वानाचं असलं तर आपल्याला चालणार आहे का मग आमच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचं काय पोल्ट्री लॉबी असेल त्या पोल्ट्री लॉबीच्या दबावाला बळी पडून मग सोयाबीन जेव्हा आयात केली जाते तेव्हा आमच्या सोयाबीन शेतकऱ्याचा हा भाव पडतो कांदा उत्पादक शेतकऱ्याची जी पुरावस्था आहे या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी सुद्धा आवाज हा नक्कीच संसदेमुळे उठवला जाणार आहे इतर काही शहरीकरणाचे प्रश्न आहेत त्याही संदर्भात रेल्वेचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे रेल्वेच्या प्रश्नाबाबत आपण बघितले मागच्याही अधिवेशनामध्ये पुणे नाशिक सगळ्यांच्या संदर्भात आपण आग्रही मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये यावर पुन्हा आम्ही विचार करू अशा आश्वासन मान्य रेल्वे मंत्र्यांनी दिलेल्या या अधिवेशनामध्ये पुन्हा मान्य रेल्वे मंत्र्यांकडे याचा पाठपुरावा संगमनेरपासून वरच्या भागातल्या अनेक मंडळी आंदोलनाच्या रास्ता रोकोच्या पवित्रात असतात जुन्नर तालुक्यात तशी तुमची काही भूमिका आहे रेल्वेच्या यामध्ये मान्य रेल्वे मंत्री महोदयांचं नेमकं म्हणणं काय आहे कारण यामध्ये अलाइनमेंट जे आहे या अलाइनमेंट अजून ते फायनल करू शकलेले नाही आहेत आणि त्याचबरोबर जी एम आर टीचा जो मुद्दा आहे आणि मला असं कळलं की या तालुक्यातल्या स्थानिक आमदारांनी जी एम आर याला पाठिंबा दिला आहे जी एम आर टी हा आपल्यासाठी अभिमानाचा विषय आहे पण जी एम आर टी हा अडसर हा रेल्वे मार्गात करतो आहे असा आ, रिपोर्ट हा डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीने डिपार्टमेंट ऑफ रेल्वेजला पाठवली तर त्यामध्ये नेमका काय मध्यमार्ग काढतायत यासाठी अजून आपण टेक्नॉलॉजीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जीएमआरटीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की हा सर्व होत असताना अगोदर त्यांच्याशी जे बोललं गेलं पाहिजे होतं ते बोललं गेले नाही आहे मग आधीचे लोकप्रतिनिधी जो दावा करतात तो खोटा आहे का जी एम आर टी अस्तित्वात कधीपासून आहे पुणे नाशिक रेल्वेचा जो काही जी चर्चा आहे ही कधीपासून आहे आणि मग जीएमआरटी ने घेतलेलं ऑब्जेक्शन किती तारखेच आहे हे जीएमआरटीच्या अधिकाऱ्यांना समजतो टेक्नॉलॉजी जर इतकी पुढे गेली आपण प्रत्येक ठिकाणी इतकी प्रगत टेक्नॉलॉजी वापरतो त्याचा वापर, वापर इथं का होऊ शकत नाही या एमआरटीच्या अधिकाऱ्यांना हीच विनंती केलेली आहे की आपण शास्त्रज्ञ आहात मी माननीय रेल्वे मंत्र्यांना हीच विनंती केलेली आहे की जगातल्या पंधरा ठिकाणी जर रेल्वे आणि टेलिस्कोप एकत्र येतात तर झुन्नर मध्ये का नाही खासदार साहेब आपण पाहतो की तुम्ही म्हणले की मालिक किल्ला मजबूत केला बाहेर जाते येतं